नमस्कार, भारतीच्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे मी गहू आणि तांदळाचे पापड. अगदी दुप्पट नाही चौपट फुलणारे आपले पापड बनणार आहेत. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी एक किलो तांदूळ घेतलेले आहे आणि एक किलो मी गहू घेतलेले आहे. दोघं समप्रमाणात घ्यायचं आहे आणि तांदूळ मी जुना तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ अगदी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तांदूळाला पावडर वगैरे लावलेली असते म्हणून अगदी हाताने चोळून वगैरे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि याला मी आता एका चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी काढून घेतलेलं आहे. आता गहूसुद्धा मी दोन ते तीन पाण्याने धुवून घेणार आहे आणि गहूसुद्धा आपण चाळणीत आता काढून घेणार आहोत अशा प्रकारे. आणि एका कॉटनच्या रुमालावर मी आता तांदूळ पसरून घेणार आहे. अशा प्रकारे पसरून घ्यायचा आणि फॅन खाली आपण त्याला आपण आता वाळवत ठेवणार आहोत. गहूसुद्धा मी पसरून घेतलेले आहे. अशा प्रकारे पसरून घ्यायचे आहे. तीन ते चार तासात हे सुकून जातात फॅन खाली आणि दळून आणायचे आहे गिरणीतून. आणि एका पातेलीला मी आता एका तगारीला मी आता ओढणी भाजून घेतलेली आहे बारीक आणि हे पीठ आता चाळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सगळं पीठ मी चाळून घेतलेलं आहे आणि दोघं पीठ आता मी मिक्स करून घेतलेलं आहे. त्यातलं एक पातेली पीठ मी आता पापड बनवण्यासाठी घेणार आहे मोजून. आणि आता पातेली घेतलेली आहे ज्यात आपण पापड करणार आहोत. त्याला थोडंसं हाफ टेबलस्पून मी तेल घेतलेलं आहे आणि ते मी आता त्याला हाताने लावून घेणार आहे, जेणेकरून आपलं पीठ खाली चिपकू नये म्हणून. आता ज्या पातेलीने आपण पीठ मोजलेलं आहे त्याच पातेलीने आपण पाणी मोजून घेणार आहोत. एक पातेली पाणी मी टाकलेलं आहे आणि अर्धी पातेली पाणी मी एक्स्ट्रा टाकलेलं आहे. गरज असल्यास आपण ते वापरू शकतो. आता पापडात टाकण्यासाठी जे सामान लागणार आहे ते बघूया. जिरं घेतलेलं आहे, ओवा, बडीशेप, डिंक, मीठ, तीळ आणि पापडखार. तर आपण यातले अर्धे जिन्नस आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. तर वाटण्यासाठी मी घेतलेलं आहे जिरं घेतलेलं आहे, बडीशेप घेतलेली आहे, जिरं घेतलेलं आहे आणि डिंक घेतलेला आहे.
आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत, त्याची पावडर बनवून घेणार आहोत. पाणीला उकळी आलेली आहे. जे अर्धी पातेली एक्स्ट्रा पाणी टाकलेलं होतं ते मी काढून घेतलेलं आहे. लागलं गरज असल्यास आपण ते टाकणार आहोत त्यात. पाणीला मस्त उकळी आलेली आहे. आता आपण त्यात तीळ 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 टाकलेले आहे, ओवा टाकलेले आहे, मीठ टाकलेलं आहे चवीनुसार आणि जे मिक्सरमध्ये वाटण केलं बारीक ते टाकलेलं आहे. आणि हे एक किलो पीठ आहे अंदाजे. तर पापडखार मी दोन टेबलस्पून पापडखार घेतलेला आहे. आता आपण त्यात पापडखार टाकणार आहोत आणि सगळे जिन्नस आता मिक्स करून घ्यायचं आहे. पाणीला मस्त उकळी आलेली आहे. आता जे एक पातेले पीठ घेतलेलं आहे ते त्याच्यावर टाकायचं आहे आणि पीठ पीठ मिक्स करायचं नाही, खालीवर करायचं नाही आपल्याला. अगदी अलगदच्या चमच्याने त्याला फक्त पसरवून द्यायचं आहे. आणि पातेली बघा अशी मोठीच घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला पीठ मस्त घेरता येईल. आणि हे पाच ते दहा मिनिटासाठी आपण वाफवून घेणार आहोत. पीठ दहा मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची आहे एक. आणि एका बेलनाला बेलण्याच्या साहाय्याने पीठ अशा प्रकारे पकडून घेरून घ्यायचं आहे. त्याच्या सगळ्या गिठोळ्या आपण मोडून घेणार आहोत. बघा अशा प्रकारे गोल गोल फिरवायचं आहे. आणि मला अर्धा ग्लास पाणी लागलेलं आहे. पीठ थोडं घट्ट वाटलं मला, अर्धा ग्लास पाणी फक्त मला एक्स्ट्रा लागलेलं आहे, ते मी त्यात टाकलेलं आहे. आणि मस्त खालीवर करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि पीठ आता आपलं मस्त घेर मस्त झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण हे पीठ वाफवून घेणार आहोत. कढईमध्ये पाणी टाक ठेवलेलं आहे, चाळणी ठेवलेली आहे. चाळणीला अगदी थेंबर तेल लावलेलं आहे आणि पिठाचे गोळे करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. सगळ्या पिठाचे मी गोळे करून घेणार आहे आणि त्याला वाफवून घेणार आहे. कमीत कमी वीस मिनटं आपण वाफवून घ्यायचं आहे. वाफवल्यामुळे आपले पीठ मस्त शिजून जाईल आणि पापडाला तडे वगैरे पडणार नाही. सगळे गोळे मी आता चाळणीत काढून घेतलेले आहेत आणि वीस मिनटं वाफवून घेणार आहे पीठ.
वीस मिनटं आता आपले झालेले आहेत. तुम्ही बघू शकता पिठाचा कलर अगदी चेंज झालेला आहे. आपले पीठ वाफवून झालेलं आहे. यातले मी दोन गोळे घेणार आहे आणि आता आपण त्याचे पापड बनवणार आहोत. आणि पीठ थोडं थंड करून घ्यायचं आहे आणि एका पॉलिथिनमध्ये मी ते पीठ टाकलेलं आहे. थंड करून थोडं थंड करून घ्यायचं आहे, वाफ काढून घ्यायची आहे आणि बेलण्याने चाळून बेलण्याने लाटून घ्यायचं आहे, जेणेकरून एखाद गुठळी असेल तर ती मोडून जाईल. आणि अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचं आहे पॉलिथिनच्या मदतीने आणि तेल न वापरता आपण हे कामं करणार आहोत. अगदी वापरलं तर थेंबभर तेल वापरायचं आहे. आता मी पापडच्या मशीनमध्ये पापड बनवून घेणार आहे. लाटी मी करून घेतलेली आहे, प्रेस करून बघा. असे आता आपण पापड सगळे पापड आता बनवून घेणार आहोत. बघा आपला पापड अगदी सगळीकडे सारखा असा पापड आपला झालेला आहे, किती मस्त. सगळे पापड मी असेच बनवणार आहे आणि याला मी एक दिवस सावलीमध्ये सुकवणार आहे फॅनखाली आणि दुसऱ्या दिवशी उन्हात मी पापडं वाळवत घालणार आहे. तुम्ही उन्हातसुद्धा टाकू शकता, माझ्याकडे ऊन नाही अवेलेबल नाही म्हणून मी फॅनखाली एक दिवस सुकवून घेणार आहे. सगळे पापड मी बनवून घेतलेले आहेत अशाच प्रकारे. बघा किती सुरेख आता आपले पापड झालेले आहेत. आणि दुसऱ्या दिवशीसुद्धा मी सुकवून घेतले. आपले पापड बघा सुकलेले आहेत. चला आपण आता तळून बघूया पापड. बघा दुप्पट नाही चौपट आपला पापड फुल फुलणारा आपला पापड झालेला आहे. तुम्ही बघू शकता आणि तुम्ही सुद्धा करून बघा, अगदी मस्त पापड होतात, चवीला तर भन्नाट लागतात. आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.